नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाडला शेवटचा आठवडा राहिलेला आहे आणि या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगले हॉटेल दाखवण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत. तुम्हाला आम्ही नॉनव्हेजचे वेगवेगळे हॉटेल्स दाखवणार आहोत, ज्या ठिकाणी मटन, चिकन, मासे, खेकडे, डिलिशियस डिश जे आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. आज आपण आलेलो आहोत वडगावमध्ये. वडगावमध्ये काय करायला आलेलो आहोत तर तुम्हाला दाखवणार आहे chicken raan, mutton raan आणि कडकनाथ कोंबडी, ह्या सर्व प्रकार दाखवणार आहे. आणि यासाठी आपण आलेलो आहोत वडगावमधील मावळ व्हिलेज हॉटेलमध्ये. मागच्या वेळेस आपण यांचा व्हिडिओ केलेला होता, परंतु यावेळेस खास त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, कारण की त्यांच्याकडे एक स्कीम चालू आहे आणि ती स्कीम जी आहे आपण माझ्या मागं बघताय त्या हॉटेलचं जे जाहिरात फलक आहे तो बघूयात. हाॅटेल मावळ व्हिलेज, युवराज ढोरे फार्म, लाहुरी तंदूर, Aadimanav muttonraan, Aadimanav surmai raan, Aadimanav chicken raan आणि ह्यांची स्पेशल आकर्षण पूर्ण बकरा रान, अख्खं बकरा रान जे आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळतं. मित्रांनो, आता यांच्याकडे जी स्कीम चालू आहे ती स्कीम काय आहे, तर हे जे तुम्हाला Aadimanav बकरा रान दिसतंय, हे बकरा रान दोन माणसांनी एका तासात संपवायचं आहे. जे संपवतील त्यांना एक लाख रुपये किमतीचे सोन्याचे बिस्किट देण्यात येणार आहे. मित्रांनो, वडगावमधील हे आहे मावळ व्हिलेज, अस्सल गावरान कोंबडी, खेकडा तंदूर आणि crabfry, Kadaknath कोंबडा पूर्ण शिजून मिळणार आहे. त्याचप्रमाणे मटणामध्ये स्पेशल मटण गर्दन, सीना, पाया, चाप आणि लाहुरी तंदूर आणि लाहुरी हंडी. मित्रांनो, हे आहे हाॅटेल मावळ villa family restaurant and bar. मस्त असा ॲम्बियन्स जो आहे, सुरुवातीला बाहेर मो-, मोठं असं ओपन स्पेस आहे. गाड्या पार्किंगसाठी सुद्धा भव्य अशी मोकळी जागा, फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्क करता येते अशी ही जागा आहे.
मित्रांनो, हे जे हाॅटेल मावळ व्हिलेज आहे हे मावळ व्हिलेज Vadgaon मधलं दुपारी एक वाजता सुरू होतं आणि रात्री एक वाजेपर्यंत यांची सर्व्हिस चालू असते. चला तर जाऊयात आपण हाॅटेल मावळ व्हिलेजमध्ये. चलो, मावळ व्हिलेजचं एंट्रन्स, त्या एंट्रन्समधून आता आपण आज जाणार आहोत. चला तर जाऊयात मित्रांनो आतमध्ये हाॅटेल मावळ व्हिलेजमध्ये आणि ह्यांचे पदार्थ जे आहेत ते काय काय आहेत ते बघूयात. हा संपूर्ण पॅसेज मस्त अशी ग्रीनरी आणि आपल्या उजव्या बाजूला यांचा हा जो मावळ व्हिलेज हॉटेल आहे तो संपूर्ण आपण बघतोय. हॉटेलची जी बैठक व्यवस्था आहे, हा एंट्रन्स झाल्यानंतर या ठिकाणी आता आपण खूप लवकर आलेलो आहे कारण की आखाड महिना आहे, कस्टमरची नंतर गर्दी होईल आणि आपल्याला शूट करता येणार नाही. ही जी बैठक व्यवस्था आहे आपण बघतो ह्या ह्या साईडला वरती एक सेपरेट असा आपल्याला बैठक व्यवस्था आहे आणि खाली जे जर पाहिलं डावीकडं ही ओपन पूर्ण सँडमध्ये म्हणजे वाळूमध्ये ही संपूर्ण सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. समोर जे आहे त्यांचं किचन आहे आणि डाव्या बाजूला या ठिकाणी बार आहे. मित्रांनो, ही जी बैठक व्यवस्था आहे ही आपण बघतोय. मित्रांनो, आपण उजवीकडे बघतोय या ठिकाणी जी बैठक व्यवस्था आहे या बैठक व्यवस्थेवर आपल्याला पाच ते दहा सहा जणांसाठी रान थाळी, स्पेशल जत्रा थाळी, मटण थाळी आणि हा जो लुक दिसतोय हा संपूर्ण लुक जो लुक जो आहे हा संपूर्ण आपल्या Aadimanav काळातला, पूर्वीच्या काळातला आहे. आदिवासी काळात थोडासा असा त्याचा लुक दिलेला आहे. ही जी जागा आहे या ठिकाणी अख्खं बकरं, बकऱ्याचं रान जे आहे पूर्ण बकरं त्याचं रान तयार केलं जातं, ते शिजवण्यासाठीची ही जागा आहे.
मित्रांनो, या ठिकाणी रातराणी बार ड्रिंक्सची सुद्धा सोय आहे. आपण जाऊयात बारमध्ये. मित्रांनो, हा आहे यांचा बार. या बारची सिटिंग अरेंजमेंट जी आहे ते अशा पद्धतीने आहे. मित्रांनो, ही संपूर्ण यांचा बार आहे आणि त्या चकना जे आहे यासाठी स्टार्टर्स जे लागतात त्याच्यामध्ये मटन गर्दन, सीना, पायाचाप, सुकट पापड, चिकन तंदुरी आहे, चिकन लेग पीस आहेत, फुल Aadimanav बकरा रान आहे, लाहुरी तंदुरी तंदूर आहे, खेकडा फ्राय वगैरे हे सर्व पदार्थ या ठिकाणी आपल्याला स्टार्टरमध्ये मिळणार आहेत. आणि हा आहे बार अँड कोल्ड्रिंक्स वगैरे सगळं या ठिकाणी अवेलेबल आहे. या ठिकाणी muttonraan आणि chickenraan प्रसिद्ध आहे. ही मटण रानची जी तयारी आहे सगळे फॉईलमध्ये रॅप करून ठेवलेले आहेत आणि हे आहेत chicken raan. मित्रांनो, ही आहे chickenraan तयार झालेली आहे. मित्रांनो, ही chickenraan जी आहे ही तयार झालेली आहे. एक नंबर.
एक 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 लेयर्स त्याच्यामध्ये आपण वेगळे होताना बघतोय. मित्रांनो, हा जो यांचा स्पेशल मसाला आहे हा वरनं लेअरिंग केला जातो, त्याच्यामध्ये तूप आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे दोन तीन मसाले त्याच्यामध्ये मिक्स असतात. संपूर्ण chicken raan जे आहे हे तयार झालेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी chicken raan थाळी जी तयार होतीये ही बघूयात. सुरुवातीला आहे कांदा लिंबू सलाड, गुलाबजाम, पापड, सोलकढी, अंडा करी,
गुलाबजाम, पापड, आलनी राईस,
आळणी राईस,
चिकन अंडी,
चिकन हंडी आणि आळणी आळणी सूप.
आलनी पनीर.
त्याबरोबर भाकरी आहेत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, आपल्याला जे हवं आहे ते चपाती पण आहे. chicken raan, chicken raan थाळी तयार झालेली आहे. चलो मित्रांनो, ही chicken raan थाळी जी आहे या ठिकाणी आलेली आहे. पाच ते सहा जणांसाठीची ही थाळी आहे.
माझं नाव अक्षय कैलास साकोरे. आम्ही chicken raan थाळी मागवली आहे. त्याची टेस्ट एक नंबर आहे. चिकन रानची टेस्ट खूप भारी आहे.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश जाधव आहे. आम्ही इथं chicken raan थाळी घेतलेली आहे. याची चव इतकी उत्कृष्ट आहे. ते चिकन एकदम व्यवस्थित रोस्ट झालेलं आहे, एकदम मस्त चव आहे. सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा.
मित्रांनो, मावळ विलेजचे जे मेनू कार्ड आहे ते आपल्यासमोर आहे. यांचे जे स्पेशल पदार्थ आहेत ते आपण बघूयात. यांच्याकडं चिकन आहे. हे सुरुवातीला चिकन रान, मटण रान, जंगली, व्हेज नॉनव्हेजचे फिश, चिकन, मटन, फिश सर्व पदार्थ आहेत. नॉनव्हेज हंडी आहे. स्टार्टरमध्ये व्हेजचे पदार्थ आहेत.
नमस्कार, मी सचिन दारवटकर, सिंहगड येथून आलेलो आहे खास चिकन रान खाण्यासाठी. हॉटेलच्याबद्दल खूप ऐकलं होतं, आज यांची टेस्ट पण पाहिली, अप्रतिम टेस्ट आहे, त्यामुळं आवर्जून खाण्यासाठी आलेलो आहे. आखाड स्पेशल, खूपच सुंदर.
नमस्कार, मी विनोद थोपटे. आम्ही खडकवासला मतदारसंघातले हवेली तालुका उप- उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आहे मी. आम्ही खास आमचा भाव्या आम्ही व्हेज घेतले, त्यांनी चिकन रान घेतलेले आहे. खास त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे खडकवासल्याहून खाण्यासाठी. खूप छान आम्ही हॉटेलचं नाव ऐकलं होतं, यूट्यूबला बघितलं होतं, आप्पांचं खूप ऐकतो आम्ही, त्याच्यामुळं आम्ही खास इथं खाण्यासाठी आलेलो आहे. आम्ही व्हेज खातो आहे, पनीर पनीर चिल्ली आणि तो खातो आहे मट चिकन रान.
मित्रांनो, या ठिकाणी आपला खेकडा फ्राय जो आहे हा आलेला आहे. लाहुरी तंदूर.
लाहोर तंदूर.
मित्रांनो, ही आहे लाहुरी तंदूर आणि ह्याच्याबरोबर आपल्याला इथं लाहुरी हंडीसुद्धा आहे जी ग्रेव्हीमध्ये येते.
गावरान कोंबडी
गावरान गावरान चिकन हंडी आणि ह्याच्यामध्ये हा फ्रायसुद्धा आहे, रस्सासुद्धा आहे, हाफ हंडी फुल हंडी दोन्ही आहे.
कोंबडी,
ही आहे बाजरीची भाकरी.
बाजरी, ज्वारी आणि चपाती पण.
याच्यामध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती सर्व काही अवेलेबल आहे. मित्रांनो, आपलं चिकन रान आलेलं आहे. चिकन रान, muttonraan आलेलं आहे. वा, मित्रांनो, हे आहे बटर फ्राय, त्यानंतर आहे खेकडा फ्राय, त्यानंतर आहे चिकन रान, त्यानंतर आहे गावरान चिकन रस्सा आणि ही आहे मटण रान. अशा यांचे स्पेशल आणि त्याबरोबर भाकरी, अशा यांच्या संपूर्ण ज्या स्पेशल थाळ्या ज्या आहेत, स्पेशल डिशेस ज्या आपण मागवलेल्या आहेत, आता सगळा टेस्ट करूयात. आणि तुम्हाला सांगतो, दोन तीन दिवस राहिलेत आखाड संपायला. रान खायचा असेल, चिकन रान, मटण रान, खेकडा, मावळ विलेजला भेट द्या. मित्रांनो, हे आहे लाहोरी फ्राय, वा, खेकडा फ्राय, चिकन रान, वा, muttonraan, muttonraan. मित्रांनो, हे आहे गावरान चिकन हंडी, जी आपण भाकरीबरोबर टेस्ट करूयात. ब्ल्यू लगन वर्जन मोजिटो. मित्रांनो, मॉकटेल्समध्ये सुद्धा वर्जन मोजिटो आलेला आहे. बार आणि रेस्टॉरंट आहे, त्यामुळं मॉकटेल आणि कॉकटेल दोन्ही मिळतं. वा मित्रांनो, आता यांची इथं सर्व डिशेस आलेल्याच आहेत, त्यात आपण संपवणारच आहोत. पण तत्पूर्वी गावरान चिकन हंडी आणि भाकरी जे आहे ते आपण चुरून घेऊन ती ट्राय करूयात.
एक नंबर. मित्रांनो, गावरान चि चिकनची जी मजा आहे ती खूप वेगळी असते आणि यांच्याकडं कडकनाथ चिकनसुद्धा आहे, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याची हंडी आणि फ्राय दोन्ही मिळतं. गावरान चिकन लेग पीस. मित्रांनो, हे आहे इंद्रायणी राईस, तो ट्राय करूयात. बस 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 बस. तर आहे ग्रेव्ही.